पण त्याला पाहिजे.
आज जरा कमी थंडी आहे ना, पण
हा. आणि लास्ट टाइम
उद्यापासून परत मायनसमध्ये.
मला ते आवडत नाही तुला, असं चांगलं नाही लागायचं ते गटोळे गटोळे असले की.
Alsjeblieft, je moet nog zo doen. Iedereen vergeet dat.
नमस्कार, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आणि आता या घरामध्ये, म्हणजे या घरामध्ये सेटल झालो आहेत. एक आठवडा झाला आम्हाला पूर्ण. असे दिवस भरभर जात आहेत, म्हणजे की सकाळी 5 वाजल्यापासून धावपळ सुरू होते, संध्याकाळी 5 कधी वाजतात कळत नाही. आणि असं आता आम्ही South Holland मध्ये राहतो, त्यामुळे ना इतकं भरभर वेळ जातो आणि ट्रॅव्हलमध्ये पण खूप सारा वेळ जातो आहे आमचा सध्या. तर 2 महिने कसे तरी काढायचे दिवस, 2 महिने इथे राहणार आणि मग 2 महिन्यानंतर ना मिळेल आपलं घर, तर ते घर लावायची लगबग असेल. आज शनिवार आहे आणि आज आरामात सगळं खाऊन पिऊन झालेलं आहे. आणि आता म्हटलं की ब्लॉगला सुरुवात करूया. आठवड्यातून एक ब्लॉग येतो आणि आला तर मध्ये एखाद दुसरा शॉर्ट येतो. तर म्हटलं चला आज आपण कुठे राहतोय ते तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करूयात. मुलींच्या आंघोळ्या वगैरे आटपून त्याही खाली बसल्यात आणि छान आहे घर, रो हाऊस आहे पूर्ण, त्यामुळे मुलींना खेळायला खूप सारी स्पेस आहे, मागे गार्डन आहे आणि म्हणजे बॅकएंड नंतर ना लगेचच मोठं गार्डन पण आहे जिथे त्या जाऊन झोका खेळू शकते. तिथे थोडे छोटे मोठे ॲक्टिव्हिटी आहेत त्या त्या करू शकतात. काय करतायत बघूया आपण खाली जाऊन. तर इथे एक अशी रूम दिलेली आहे, इथे स्टडी टेबल शर्वरीसाठी रूम दिलेली आहे आणि असा बेड आहे. तर हा बेड सोफा कम बेड आहे, म्हणजे की मोठा पण होतो. जर शर्वरी श्रीमेला एकत्र झोपायचं असेल तर त्या दोघी येथे झोपू शकतात. असं छोटीशी अशी रूम आहे. इथे पण एक रूम आहे आणि आपण जाऊया खाली. इथे आल्यानंतर ना इथे श्रीमेसाठी दिलेली रूम आहे, श्रीमूची रूम आहे ही. श्रीमे इथे फार कमी झोपते, कारण की तिला तिच्या ताईबरोबर झोपायला आवडतं, एकटी नाही झोपत ती, परंतु खेळायसाठी येते ती येथे. इकडे एक रूम आहे आणि येथे ऑफिस टेबल वगैरे सगळं ऑफिसचं सेटअप केलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. इथून खाली समोरच तळं आहे या विंडोच्या बाहेर. या साईडला आहे बाथरूम. दोघे इथे सोफ्यावरती बस.
आणि ते मी पूर्ण तिचं फेवरेट बघितला.
मी तिथं पुण्यावर टीव्हीवर बघितलं होतं.
बाहेर पाऊस पडतोय का?
मी
पडून गेलाय.
तरी नाही टीव्ही लागत.
बास करा आता, TV नका बघू. स्टोरेज फार कमी आहे, कारण की हे लोक म्हणजे खाल्लं तरी यांचं छोटं मोठं किंवा जास्त करून ओव्हनचा वापर करतात, त्यामुळे असं किचनमध्ये जास्त काय असं मोठंही नाही आणि जास्त स्टोरेज वगैरे नाही. तर मी बॉक्सेसमध्ये माझं जी ग्रॉसरी असेल किंवा जे मसाले वगैरे आणलेले आहेत तिथे आपले डब्बे प्लास्टिकचे तिथे ठेवलेले आहेत कोपऱ्यामध्ये. आणि आता काय झालं दोघींचं?
चॉकलेट
चॉकलेट नाही खायचं आता, एक मस्त कडक कॉफी पिऊया. आमची शर्वरी सगळं करायला शिकली आहे, कणिक मळून चपात्या करायला शिकली आहे, कॉफी बनवते, मॅगी बनवायला शिकली आहे. तर शर्वरी आता 8 वर्षांची आहे, परंतु खूप साऱ्या गोष्टींमध्ये मला मदत करते. बऱ्याचदा तिला असं होतं की नाही मीच का करावं, शिमे काय करत नाही, परंतु बऱ्याचदा ती स्वतःहून
पण मला पण काहीतरी येतं, मला चपाती लाटायला येते.
हो. आणि
आणि अजून
कुठलंही करू शकते, प्रॉब्लेम नाही.
आणि मला पॅनकेक खाताना कट करायला येतं नीट.
हो, किती मोठं काम आहे बापरे पॅनकेक कट करणं.
तुम्ही सर्व कसे आहात? आहात का बोलता?
How are you बोलतो ना आपण. मग
कसा आहात?
मराठीत बोलतात सगळ्यांना, आणि मोठे लोक असतील तुझ्यापेक्षा वयाने, मग त्यांना कसं बोलणार, तू कशी आहेस असं. आणि एक जणाला नाही विचारत ना, तू सगळ्यांना विचारते ना, जे जे ब्लॉग बघताय त्या सर्वांना. मग तुम्ही सगळे म्हणजे तुम्ही सर्व कसे आहात?
तुम्ही सर्व कसे आहात?
<laughs>
चॉकलेट
चॉकलेट खायचं नाही ना? का खाते चॉकलेट?
हे घेतलं.
घेतलं होतं.
दात ब्राऊन झालेत का माझे? दात ब्राऊन. मी म्हटलं आपल्या दोघीचा फोटो काढते.
कोण आहे नटखट? नटखट पांडू.
झालं ना सगळं?
गरमागरम कडक अशी कॉफी आणि मस्त खिडकीतून बाहेर बघत बघत कॉफीचा आनंद घेते आता.
हॅलो.
हे बुक कितीला आहे?
S for 100.
Charger bye करणार आहे.
Okay, let's go. कुठे थिंग त्याचा?
कुठे पण कर.
Oh, this
phone नाही आता.
Alsjeblieft. कितीला? Is voor 180 miljoen euro. Piep. Doei.
हे काय केलं डॅडीच्या डोक्यावरती शिमू?
मी नाही केलं, दीदीने बर्थडेला.
बर्थडे होय माझा आज.
हा.
<laughs>
तुम्ही ठरवलं होय आज बर्थडे माझा.
हा.
आणि आम्ही संध्याकाळी मस्त आज चटपटीत भेळ करून घेतली आहे खायला.
आणि अजून हे असले आणि असले फिश आणि चिकन.
छान चटपटीत भेळ. हो, तू फिश आणि चिकन खातीये, डॅडी भेळ खातायत.
हा, मला फिश खूप आवडतं. Yummy yummy.
Yummy yummy.
नाही पडली मी नुसतं नाही पडली.
पाडू नको दीदी तिला. काय
What? I like this part the most.
जेवण झाल्यावरती नाही करायचे, मॉर्निंगमध्ये करायचं.
Daddy, वर जाऊया का झोपायला?
<laughs> त्याला झोप आली आहे, त्याला डॅडीच हवेत. मांडीवर घेतले की इथे झोप ये ना तुला. बाबाच्या कुशीतच झोपायला आवडतं.
The next morning.
असं मस्त ऊन पडले आज सकाळी सकाळी आणि आम्ही बाहेर आलो.
खेळल्यावर टायर्ड जाते आपली.
हो का? म्हणजे प्लेग्राऊंडला जायचं का?
हा. ब्रिज.
ब्रिज. काय झालं?
थकली, थोडी थकली.
थकली
Is that a frog?
असेल. चला,
पण त्याला पाहिजे.
आज जरा कमी थंडी आहे ना पण.
हा. आणि last time
उद्यापासून परत मायनसमध्ये. <laughs> हां, 4:30च्या आसपास झालेत.
all school days वर.
थोडा वेळ आता मी पार्कमध्ये आलोय.
हा, आणि दोन पार्क ॲक्च्युली, because त्यांचं घर थोडं इकडे,
मम्मा, टेबल टेनिस पण आहे
हो.
तर ते साईडला तिकडे स्विंग्स पण आहे आणि इकडे पण ट्रॅम्पोलिन पण आहे.
इथे.
तिथे ट्रॅम्पोलिन.
शिमी घट्ट पकडून थांब, उभी राहा.
मी
उभी एका वेळी.
आता wait, what? Wait, wait. I found the
ह्याच्यात हे टाकलं का तू?
सगळं टाकून झालंय, मसाले फक्त मिक्स करायचे.
हम्म.
म्हणजे मी पराठे बनवायला सुरुवात करते.
<laughs> मी म्हटलंच तरी ते <laughs> हाताने नाही तर स्पूननी करा, नाही तर ते होणार नाही त्या.
काय झालं ग मम्मी? मला ते आवडत नाही तुला असं चांगलं नाही लागायचं ते कटोळे कटोळे असले की.
आज आमच्याकडे पराठ्यांचा बेत आहे मस्त, आलू पराठा आणि मुळ्याचा पराठा.
हम्म. नुसता मुळा खाण्यापेक्षा मुळ्याचा पराठा खायला चांगला, कडू लागत नाही.
नाही तुरट पण आणि आपल्याला सॅलड म्हणून खायला होतही नाही एवढं, म्हणजे आपण पटपट जेवतो ना, तर
हम्म. हम्म. मीठ टाकलंय का याच्यामध्ये?
सगळं टाकून झालं सगळं फक्त.
नक्की?
हो, आता नुसतं पराठा करायचं.
थोडंसं तेल नको ना याच्यात टाकायला?
तूप लावणार ना पराठ्याला वरून. झालं, बस बस. परत बटाटा पाणी सोडेल. एकदम स्मूथ पूर्णासारखं बारीक केलं तुम्ही त्याला.
हम्म.
ते मुळ्यातलं जे पाणी होतं ते पिळून काढलंय आणि मुळा थोडासा फोडणी देऊन परतलाय. एकदा मी मुळ्याचे पराठे केले तेव्हा पाणी काढलेलं आणि ते ओतून दिलं, तर सगळे मला कमेंट्समध्ये रागवत होते, ए थांबा गप्पा बसा जरा, की पाणी ओतून का दिलं तू, त्यातच पीठ मळायचं.
हम्म.
मग मी तसंच करते तेव्हापासून की कणकीमध्येच पाणी घालते जे पिळून काढ. तर आता आम्ही तिघे आलेलो आहोत वरती झोपायला. मुली झोपी गेलेल्या आहेत शेजारच्या रूममध्ये आणि मी पण आली थोडीशी इथे रूममध्ये आवरावर करते. सकाळी वॉशिंग मशीन लावली होती, ड्रायर लावलं होतं, ते सगळे कपडे काढलेले आहेत, थोड्या घड्या वगैरे फोल्ड करते कपड्यांच्या. आणि हा व्हिडिओ पण इथेच म्हटलं आता थांबवावा. आज थोडा उशीर झाला मुलींना झोपवायला, कारण काल आम्ही मूवी स्टार्ट केला होता आणि असं आठवड्यातून फ्रायडेला विकेंड आला की फ्रायडे किंवा सॅटर्डे एखादा मूवी मुलींसोबत बघत असतो. तर तो काल इतकी झोप आली तर तो अर्धाच राहिलेला, तो आता कंप्लीट केला आणि म्हटलं ठीक आहे आता झोपा. 8:30 वाजता झोपी गेल्यात त्या. त्या सकाळी उठत नाही जर उशिरा झोपल्या तर, त्यामुळं 8, 8:15च्या दरम्यान ब्रश वगैरे करून त्या झोपतात. तर आता त्यांना झोपवलेलं आहे आणि मी पण आता माझी कामं आटपून घेते, छोटी मोठी राहिलेली आहे ती. सकाळची सगळी तयारी करून झालेली आहे. सकाळी म्हणजे की सोमवार ते शुक्रवार अशी लगबग असते, इकडे तिकडे मध्ये काही बघायला होत नाही आठवडाभर. तर त्यामुळे खूप रविवारी खूप सगळी आवरावर असते, सगळं काही ग्रॉसरी आणणं असेल किंवा सगळी कपडे लॉन्ड्री, कपडे धुवायला लावणं असेल, ड्रायर, नंतरनं फोल्ड करणं, नंतरनं प्रेस करणं, हे सगळी लगबग रविवारी असते. त्यामुळं रविवार कधी जातो कळत नाही. आणि मग संध्याकाळ नको होते रविवारची, कारण की अरे संपला वीकेंड आणि उद्यापासून परत नवीन आठवडा सुरू होतो. त्यामुळं जेवढा शुक्रवार आणि शनिवार जेवढा हवा हवासा वाटतो, तसा रविवार एकदम थोडंसं जसं जसं संध्याकाळ येईल जवळ तसं तसं नको होतं. तर चला, याच नोटवरती आजचा आमचा हा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करा, आम्हाला सांगा. त्याचबरोबर तुमच्या कमेंट आम्हाला वाचायला आवडतात. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे की हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओला हाईप पण करा. त्याचबरोबर आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला पण तुम्ही नक्की फॉलो करा. लवकरच भेटूयात. Bye bye.